आणि आता त्यामध्ये घालूया ही कोलंबी, तिला परतून घेऊया. तर आता हे जे तांदूळ आपण भिजवून ठेवले ते यामध्ये घालूया. तर बघा एकदम मस्त आपला मोकळा आणि सुटसुटीत असा भात झालाय. शिजतानाच असं वाटत होतं कधी खातोय असं. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर कोलंबीचा आपण कधी कधी सार पण बनवतो, चटणी बनवतो, पण आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे. ती आमच्या घरात तर सर्वांना एवढी आवडते, तर बनवली तर अजिबात राहत नाही, परत परत मागून खातात. चला तर बघूया मग कोणती रेसिपी आहे. तर ही कोलंबी आणल्यानंतर मी चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. हे बघा एकदम स्वच्छ केली आहे. तर आता हिला साफ कसं करायचं ते बघूया. तर हे जे डोकं आहे ते असं काढून टाकायचं आणि हे जे आहे ना त्याचे डोळे आणि हे पाय हे सर्व काढून टाकायचं आणि हे पोटातलं पण काढून टाकायचं आणि हे वरचं कवच काढून टाकायचं. आणि याच्या पोटामध्ये असा दोरा असतो तोही काढून घ्यायचा. तर हा तुम्ही असा हाताने काढू शकता. हा बघा एवढा पूर्ण काढून घ्यायचा, नाहीतर टूथपिक वापरूनही तुम्ही काढू शकता. तर हा पूर्ण निघाला आहे, कुठे राहिला असेल तर चेक करायचं. हे बघा दोरा पूर्ण काढून टाकायचा, अजिबात ठेवायचा नाही. तर आता ही आपली कोलंबी साफ झाली आहे. हे बघा. तर यांना आता मी साफ करून घेतलं आणि एकदा स्वच्छ धुवून घेतलंय. तर आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी हे बासमतीचे तांदूळ घेतले, हे बघा. तर ह्या तांदळाला मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून याला अर्धा तास भिजत घातलंय. तर हे बघा भिजत घातले ना की काय होतं, भात लांबसडक होतो आणि चांगला होतो मोकळा. तर इथे आता हा टोप घेतलाय, गॅसवर ठेवूया. तर यामध्ये आता घालूया चार ते पाच चमचे तेल. तर त्यामध्ये घालण्यासाठी आता इथे एक मी मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतला आहे, तसाच एक टोमॅटो सुद्धा मी उभाच पातळ कापून घेतलेला आहे. तर आता तेल तापलंय, तर पहिला आपण यामध्ये घालूया कांदा.
कांदा परतून घ्यायचा चांगला लाल होईपर्यंत. रेसिपी एकदम सोपी आहे, तुम्ही आताच व्हिडिओला लाईक करून ठेवा, तुम्हाला उपयोग होईल त्याचा. टोमॅटो टोमॅटो ही चांगला परतून झाला, हे बघा मऊ झालाय. तर आता त्यामध्ये घालूया ही आलं लसूणची पेस्ट. आता यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीर असं सगळं मिश्रण मी वाटून ठेवलंय. तर ही घालूया दोन चमचे. तर आलं लसूण आणि कोथिंबीरची पण व्हिडिओ बनवलेली आहे, तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही चॅनलमध्ये जाऊन बघू शकता. घालूया अर्धा चमचा हळद आणि त्यामध्येच दोन चमचे मालवणी मसाला, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. तर आता हे सर्व मिक्स करून घेऊया. त्याला आता तेल सुटलंय आणि आता त्यामध्ये घालूया ही कोलंबी आणि तिला परतून घेऊया. तर फक्त एक मिनिटासाठी मी झाकण ठेवलं होतं आणि त्याला चांगली वाफ आली आहे, हे बघा, आणि त्या कोलंबीचा रंग बदललाय. तर आता काय करायचं, तर ह्या वाटीने मी दोन वाट्या तांदूळ घेतले आहेत, तर त्याच वाटीने मी हे चार वाट्या पाणी घेतलंय. तर आता हे पाणी यामध्ये ओतूया आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता याला उकळी येऊ दे पाण्याला. तर पाच मिनिटं झाली आणि याला आता उकळी आली आहे, हे बघा. आता यामध्ये घालूया मीठ. तर दोन वाटी तांदूळ असल्यामुळे मी दोन चमचे मीठ घालणार आहे त्यामध्ये. आणि आता त्यामध्ये घालणार आहे हा मॅगी मसाला. मॅगी मसाल्याची दोन पाकिटं घालायची. दोन वाटी तांदूळ असतील तर दोन पाकिटं घालायची. तर आता हे जे तांदूळ आपण भिजवून ठेवले ते यामध्ये घालूया आणि यांना आता हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये घालण्यासाठी मी हे एक लिंबू घेतलंय, त्यातले बिया काढून घ्यायच्या आणि हे सुद्धा त्यामध्ये पिळून घ्यायचं. लिंबू नक्की वापरायचं, कारण एकतर कोलंबी ही ऊस असते त्यामुळे आंबट थोडं पाहिजेच आणि लिंबामुळे भातही चांगला मोकळा होतो आणि चव सुद्धा चांगली लागते.
तर आता आपलं सर्व साहित्य घालून झालंय. आता यावर मी झाकण ठेवलंय आणि गॅस मीडियम करून घेतलाय, म्हणजे भात चांगल्यापैकी शिजला जाईल. पाणी सुकत आलं की हे बघा उघडून बघायचं आणि मध्ये एक दोन वेळा हलक्या हाताने अगदी असं त्याला ढवळून घ्यायचं, म्हणजे खाली लागणार नाही. आणि आता गॅस एकदम स्लो करून ठेवायचा आणि याला हे सगळं पाणी सुकेपर्यंत ठेवून द्यायचं. आता हे चांगलं हे पाणी सगळं सुकू दे आणि गॅस एकदम स्लो करायचा. तर पाणी पूर्ण सुकल्यानंतर आपण बघूया. तर आपला भात आता तयार झालाय. हे बघा, त्यावर घालूया ही ओली कोथिंबीर. आता याला थोडा थंड होऊ दे, म्हणजे तो मोकळा होईल. तर बघा एकदम मस्त असा भात झालाय. मोकळा आणि सुटसुटीत असा भात झालाय. शिजतानाच असं वाटत होतं कधी खातोय असं, एवढा घमघमाट सुटला होता. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे भात बनवून बघा, तुमच्या मुलांना आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. तर भात बनवताना मी सांगितलं तसं तांदूळ अर्धा तास भिजत घालायचे, म्हणजे त्याचा भात मोकळा आणि सुटसुटीत होतो. तर अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.